KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी राजकुमार शंकरराव माने, आलूर, तालुका उमरगा, जिल्हा उस्मानाबाद. मी आलूर गावचा माजी सरपंच आहे. तर महायुतीच्या उमेदवारानुसार बोलायचं म्हटलं तर मला वाटतं एक स्वच्छ, प्रामाणिक असं काही कुठलंही पद नसताना लोकांचे, जनतेच्या कामात धडपडे असणारा नेते म्हणजे सुरेशदाजी बिराजदार आहेत. कारण त्यांचा आजपर्यंतचा इतिहास बघितला असता ते जिल्हा बँकेचे DCCचे 6 वर्ष चेअरमन म्हणून काम केलेलं आहे. एक उत्तम असं चेअरमनपद त्यांनी भूषवलेलं आहे. तर त्यात कार्य त्यांनी केलेलं आहे. सहकार क्षेत्रात मोठं काम त्यांचं झालेलं आहे आणि कुठलंही पद नसताना त्यांच्याकडे ते बँकेच्या क्षेत्रात आहेत, शिक्षण क्षेत्र आहेत त्यांचे. आणि आता नवीनच झालेल्या 4-5 वर्षात त्यांनी साखर कारखाना चालू केलेला आहे. <clears throat> साखर कारखान्यामुळे तर या जिल्ह्याचा फार मोठा फायदा झाला आहे की हे साखर कारखाना चालू व्हायच्या अगोदर आपल्या साखरेला किंवा ऊसाला फार कमी भाव होता, कारखानदार फार कमी भाव देत होते. हे कारखाना चालू झाल्यापासून एक उत्तम चांगल्या पद्धतीचं भाव शेतकऱ्यांना मिळत आहे आणि ते कारखाना देत असल्यामुळे, सुरेशदाजी बिराजदार यांचा कारखाना देत असल्यामुळे इतर कारखानदारांनाही नाविलाजस्तव ते रेट द्यावं लागलं आणि यानुसारच शेतकऱ्यांचं मोठा फायदा या कारखान्यामार्फत झालेला आहे. असं नेतृत्व सुरेशदाजी बिराजदार यांचं आहे आणि त्यांना जर उमेदवारी दिली तर ते नक्कीच या धाराशिव जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आजपर्यंत कुठलंही त्यांच्यावर राजकीय चिखलफेक किंवा कुठले भ्रष्टाचार किंवा असं कुठलाही प्रकार त्यांच्यावर नाही आहे. एक सर्वांना घेऊन चालणारे एक प्रामाणिक असे नेते आहेत. तर नक्कीच राष्ट्रवादी पक्षाला अजितदाजी गट राष्ट्रवादी पक्षाला हा जिल्हा अगोदरपासून राष्ट्रवादीला आहे, म्हणून आता उमेदवारीसुद्धा राष्ट्रवादीला राहून त्यातल्या त्यात सुरेशदाजी बिराजदार यांना उमेदवारी दिली तरी या जिल्ह्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.